कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. 2 वाजता निघलो होतो सकाळी सकाळी, पोहोचलो जवळपास 6 वाजले. चला तर आजचा पाहूया बाजारभाव काय राहते. मिरची आली, माहीत नाही काय भाव लागते ते, पाहूया. जवळपास चवळी, भेंडी, कद्दू आणि दुधी भोपळा आणि वांगे वगैरे आहेत, पाहूया. बापरे, 180 जात आहे जवळपास. हिरवी आहे.
सडतच नाही मिरची.
सडत नाही हो?
महिनाभर सडणार, फेकून दिली तरी.
डीलरचे भेंड जाता जात नाही तरी एक पण गेली त्याची 15 रुपयांनी ते जवळपास 2, 4, 5, 6 आहे. माझ्या 3-4 शिल्लक आहे. आता काही दिवसांनी जेव्हा संपतील आमचे भेंड, तेव्हा भेंड वाट. किनवटच्या बाजार जवळपास 3 पन्न्या उरल्या. 20 रुपयानं मातीमोल भावानं जात आहे, मुद्दल पण निघत नाही. आणि 2 जवळपास पन्न्या भेंडाच्या आहे. आता पाहूया काय बनते पट्टे. मिरचीला जवळपास लागलाय 25 भाव, दोडका 30 इन अन ॲव्हरेज. भेंडी किती आहे फारुख भाई?
भेंडी 15.
15.
8 किलो.
आणि चवळी 50 लागलाय. खरं तर मिरचीचे भाव पाहून असं वाटतं का to be or not to be, that is a question. पण चला, तरी पण करूया, शेतकऱ्याचं असं असतं. 6026 रुपयाची पट्टी बनली, तर कमिशन जाऊन 670, म्हणजे सर्व जाऊन लेबर जाऊन भोपळा मोठा भाडापिढी जाऊन. चला निघूया. कोर्टा नावाचं गाव आहे बंदी भागातील. इकडं सासरवाडला आलो होतो चुलत भावाच्या. जरा होत आहे. चला. काय? जवळपास 6 वाजत आहे सायंकाळचे, तरी घाम एवढा आला आहे आणि एवढी मेहनत करून जेव्हा मोठा भोपळा हातात आहे. चला तरी प्रयत्न करूया. आज जवळपास किती इन अन ॲव्हरेज 6000 आले आणि काटून जर पाहिलं तर मला 300 रुपये पण रोज नाही पडला. पण करावं तर लागेल साऱ्या गोष्टी. चष्मा वापरतोय, डोळ्यात नाही जावा. चला तर परत फवारणी करूया. एकंदरीत शेती करतो, नवीन असतो, तर साऱ्या गोष्टी फेस कराव्या लागतात. कारण माणूस सहजासहजी जर मोठे लोक झाला असता एकाच झटक्यात किंवा एकाच कोणत्याही क्षेत्रात, तर आम्ही नवीन आहे, 3-4 महिने झाले शेतीला, चॅलेंज करूया आणि पुढे जाऊया. जवळपास 3.25 लाख खर्च झाला आहे, पण तरी पण माझी मजुरी पण निघत नाही. बॅड लक, पूर्ण फवारणी केली पण पाऊस आला, त्यामुळे घरी आलो, आंघोळ वगैरे केले. असं असतं. एवढ्या मेहनतीनं पेट्रोल पंप म्हणजे खूप जड. ते पेट्रोल पंपच वजन 15 किलो जवळपास आणि पाण्याचं वेगळं, तेवढं घेऊन फवारले. आज पण पाणी आलं. चलो असू दे. चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.